हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन.
जनहित फाउंडेशनचे उपाध्यक्ष, विघ्नहर्ता ग्रुपचे संस्थापक, युवा नेते माननीय श्री भालचंद्र भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आभाळ माया.
शुभेच्छुक रेवण बापू सूर्यवंशी, प्रशांत भैया, रवी नाना, राहुल दादा जाधव, राजू राठोड. वैभव पाटील मतदारसंघात त्रेसष्ट हजार जणांशी एकाच वेळी संपर्कात. राष्ट्रवादी वर्धापन दिनानिमित्त अनोखा उपक्रम. मतदारसंघातील पाचशे शाळातील त्रेसष्ट हजार विद्यार्थ्यांना शुभेच्छा पत्रे व खाऊ वाटप. देशाच्या उज्ज्वल भविष्याला वैभवदादा पाटील यांच्याकडून शुभेच्छा. एक अनोखा उपक्रम. आपल्या भारत देशाचे उज्ज्वल भविष्य असलेले खानापूर मतदारसंघातील जवळपास त्रेसष्ट हजार विद्यार्थी विद्यार्थिनींना पुढील वाटचालीसाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन दहा जून रोजी होता. राष्ट्रवादी काँग्रेस वर्धापन सप्ताह साजरा झाला. या निमित्ताने एक अनोखा उपक्रम राबवून विटा खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमधील पाचशेहून अधिक शाळांमध्ये शिकत असलेल्या व नवीन प्रवेश घेऊन स्वतःच्या पायावर आपले भविष्य व देशाचे भविष्य घडवण्यासाठी वाटचाल करणारे जवळपास त्रेसष्ट हजार विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छा पत्र व खाऊ वाटप केले. माननीय वैभवदादा पाटील यांनी राबवलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते खानापूर मतदारसंघातील गावोगावी असलेल्या शाळांमध्ये जाऊन हा उपक्रम साजरा केला. शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध होणेकरिता म्हणून वैभवदादा पाटील सातत्याने प्रयत्न करत आहेत. गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तके वाटप करणे, गणवेश वाटप करणे आदी उपक्रम लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून राबवले जातात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन सप्ताहाच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअरसाठी विशेष मार्गदर्शन शिबिर असे अनेक उपक्रम सांगली जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष श्री वैभवदादा पाटील यांच्यातर्फे राबवण्यात आले. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील.
तसेच आमच्याकडे veg non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.